विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण पर्यावरणाच्या अशाश्वत विकासापासून पर्यावरणाच्या शाश्वत विकासापर्यंत जाणारी भूमिका ही पाहणार आहोत. विकसनशील जगाच्या वेगवान प्रगतीमध्ये पर्यावरणाला हानी पोहोचवणाऱ्या मानवी कृतींनी वाढती चिंता निर्माण केली आहे. अशाश्वत विकास म्हणजे निसर्गाच्या मर्यादा ओलांडून त्याचा गैरवापर करणे, तर शाश्वत विकासाचा अर्थ भविष्यकालीन पिढ्यांसाठी ही संसाधने राखून ठेवणे, त्यांचा संतुलित आणि विचारपूर्वक वापर करणे होय. अशाश्वत विकासाचे परिणाम जर पाहायचा असा आपण विचार केला तर त्यामध्ये नंबर एक राहील जंगलांचा ऱ्हास. जंगलतोड वाढल्यामुळे त्यातील जैवविविधता नष्ट होत चालली आहे. जमिनीची धूप होत आहे, जमीन नापीक होत आहे आणि त्यामुळं शेतीतील उत्पन्नावर त्याचा नकारात्मक परिणाम होत आहे. हवामान बदल, हरितगृह वायूंच्या उत्सर्जनामुळे पृथ्वीचे तापमान वाढले आहे, ज्याला ग्लोबल वॉर्मिंग असं आपण म्हणतो. त्यामुळे उष्णतेच्या लाटा, दुष्काळ आणि अतिवृष्टी यासारख्या हवामानातील अनियमितता वाढत चालली आहे आणि या हवामान बदलाला मागच्या कितीतरी वर्षापासून आपण सामोरे जात आहोत. पाणी आणि हवा प्रदूषण, औद्योगिक कचऱ्यामुळे जलस्रोत दूषित होत आहे, ज्यामुळे पिण्यायोग्य पाण्याचा तुटवडा भासत आहे. कार्बन डायऑक्साईड आणि इतर हानिकारक वायूंच्या उत्सर्जनामुळे हवेचा दर्जा खालावत चालला आहे, ज्यामुळे श्वसनाचे विकार मानवाला होत चालले आहेत. हे सर्व अशाश्वत विकासाचेच परिणाम आहेत. जैवविविधतेच्या ऱ्हासामध्ये अनेक प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. निसर्गाचा परिसंस्थेमधील समतोल बिघडत चाललेले आहे. संसाधनांची कमतरता भासत आहे. खनिज तेल, कोळसा, गॅस यासारख्या नैसर्गिक संसाधनांचा अतिरेकी वापर मानव करत चाललेला आहे. त्यामुळं ते साठे कमी होत आहेत. पाण्याचे साठे सुद्धा कमी होत गेले आहेत. त्यामुळे शेती व घरगुती गरजा पूर्ण करणे कठीण झाले आहे. आरोग्यावर या शाश्वत विकास अशाश्वत विकासाचा परिणाम होत आहे. प्रदूषणामुळे माणसांमध्ये कर्करोग, अस्थमा आणि त्वचेचे आजार वाढत चालले आहेत. अस्वच्छ पाणी आणि अन्नामुळे संसर्गजन्य आजार वाढत चालले आहेत. आर्थिक व सामाजिक परिणाम म्हटलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे आर्थिक नुकसान वाढत चालले आहे. पर्यावरणीय विस्थापनामुळे तर स्थलांतर आणि सामाजिक अस्थिरता निर्माण होत आहे. अशाश्वत विकासाचे हे दुष्परिणाम मानवी जीवनावर, निसर्गावर आणि पर्यावरणीय संतुलनावर मोठे संकट निर्माण करत आहेत.
मग यासाठी काय केलं पाहिजे? तर शाश्वत विकासाच्या दिशेने पाऊल टाकले पाहिजे. शाश्वत विकासाच्या दिशेने पाऊल टाकायचं म्हणजे काय करायचं? तर नवीन ऊर्जा साधने आपल्याला निर्माण करायची आहेत. ज्या ऊर्जा साधनांद्वारे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे असे ऊर्जेचा वापर कमीत कमी करायचा आणि जे शाश्वत दीर्घकाळ टिकणारं साधनं आहेत त्यांचा वापर आपल्याला करायचा आहे. जसं सौर ऊर्जा, पवन ऊर्जा आणि जल ऊर्जेचा वापर. जीवाश्म इंधनांना पर्याय म्हणून ह्या सर्व ऊर्जा स्रोतांचा वापर आपण केला पाहिजे. पर्यावरणीय शिक्षण शाळा आणि महाविद्यालयामध्ये शाश्वत विकासाचे महत्त्व पटवून देऊन आणि त्यांचा स्थानिक समुदायापर्यंत जनजागृती पर मोहिमा आपल्याला घ्याव्या लागतील आणि जनतेची जनजागृती करावी लागेल. त्यांचा सहभाग पर्यावरण रक्षण आणि पर्यावरण संवर्धनामध्ये आपल्याला घ्यावा लागेल. हरित तंत्रज्ञानाचा अवलंब करावा लागेल. ऊर्जा बचतीसाठी स्मार्ट उपकरणांचा वापर करावा लागेल. उपकरणांवरती तुम्ही पाहिलं असेल स्टार मानांकन दिलेलं असतं, एक स्टार, दोन स्टार, तीन स्टार, पाच स्टारपर्यंत. पाच स्टार असतील तर हे उपकरण कमीत कमी ऊर्जेचा खपत करते असा त्याचा अर्थ आहे. तर अशा तंत्रज्ञान शोधावे लागतील आणि त्यांचा वापर वाढवावा लागेल. जैवविविधतेचं संवर्धन आपल्याला करावं लागेल. यासाठी काही क्षेत्र संरक्षित करावी लागतील आणि अशा संरक्षित क्षेत्रामध्ये त्या जैवविविधतेचा विकास करावा लागेल. स्थानिक प्रजातींना प्राधान्य द्यावं लागेल. संपत्ती आणि संसाधनांचे न्याय वाटप करावे लागेल. कोणत्याही समाजाच्या घटकाने कुठल्याही नैसर्गिक साधन संपत्तीचा अतिरेकी वापर करता कामा नये या गोष्टींकडे लक्ष देणं आवश्यक आहे. सामाजिक आणि आर्थिक विषमता ही कमी करणं गरजेचं आहे. गरीब आणि वंचित घटकांना सहकार्य करणं आवश्यक आहे, जेणेकरून ते ह्या पर्यावरणाचा नाश करण्यासाठी धजावणार नाहीत. एकंदरीतच पर्यावरणाच्या शाश्वत विकासाच्या दिशेने पाऊल उचलण्यासाठी सर्वांचा सहभाग महत्त्वाचा आहे. सर्व म्हणजे कोण? सरकार, खाजगी क्षेत्र आणि नागरिकांनी या तिन्ही क्षेत्रातील लोकांनी एकत्र येऊन विविध धोरणं निर्माण करावीत, त्या धोरणांची अंमलबजावणी करावी. धोरण निर्माण करत असताना सर्वांचा सहभाग असेल तर त्याच्या अंमलबजावणीची जबाबदारी पर्यायाने सर्वांवरती येते, म्हणून सर्वांचा सहभाग धोरण निर्मितीमध्ये करणं आवश्यक आहे. आणि असं जर केलं तर विकासाची गती न थांबता निसर्गाचे संरक्षण होईल आणि या दृष्टीने केलेला प्रत्येक लहान बदल खूप मोठा परिणाम घडवू शकतो आणि हे पर्यावरण शाश्वत राहण्यासाठी निश्चितच या सर्व बाबींचा उपयोग होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना फॉरवर्ड करा, शेअर करा आणि हो, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्रायबर्स मिळतील याची काळजी घ्या. धन्यवाद.